कोल्हापुर पोलीस स्थानकाबाहेर शिवप्रेमी आक्रमक झाले. जुना राजवाडा पोलीस स्थानकाबाहेर शिवप्रेमींनी मोठी गर्दी केली आहे. कोल्हापुरात प्रशांत कोरटकर विरोधात शिवप्रेमी आक्रमक झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. त्यामुळे जुना राजवाडा पोलीस स्थानकात आता प्रशांत कोरटकरला आणलं गेलेलं आहे. सकाळपासून त्याची चौकशी सुरू आहे. त्याला अगदी थोड्याच वेळात जिल्हा सत्र न्यायालयात देखील दाखल केलं जाईल. मात्र त्यापूर्वी कोल्हापुर पोलीस स्थानकाबाहेर आता शिवप्रेमी मोठ्या प्रमाणात आक्रमक झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. त्यामुळे कोरटकर कोल्हापुरात आणला गेलं, त्यानंतर त्याला जुना राजवाडा पोलीस स्थानकात देखील आणलं गेलं आणि त्याच पार्श्वभूमीवर आता कोल्हापुर पोलीस स्थानकाबाहेर शिवप्रेमी मोठ्या प्रमाणात आक्रमक झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. जुना राजवाडा पोलीस स्थानकाबाहेर शिवप्रेमींनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. प्रशांत कोरटकर इंद्रजित सावंत धमकी प्रकरणी प्रशांत कोरटकर वरती आरोप करण्यात आले होते. राज्यभरातून प्रशांत कोरटकर विरोधात यावेळी संतापाची लाट उसळल्याचं पाहायला मिळालं होतं. गेल्या अनेक दिवसांपासून प्रशांत कोरटकर फरार होता, त्याचा शोध घेतला जात होता आणि अखेर त्याला अटक करण्यात आली. तर या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील यांच्याकडून. अमर, जुना राजवाडा पोलीस स्थानकाबाहेर शिवप्रेमी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय, का अधिक अपडेट?
प्रशांत कोरटकरने जो प्रकार केलेला आहे की छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा अवमान केला होता, त्यामुळे शिवप्रेमींच्या भावना दुखवल्या होत्या. आता कोल्हापुरातील सकाळी प्रशांत कोरटकरला जुना राजवाडा पोलीस स्टेशनमध्ये आणल्यानंतर एक एक शिवप्रेमी येत होते आणि आता हजारोच्या संख्येने शिवप्रेमी ह्या जुना राजवाडा पोलीस स्टेशनच्या जवळ जमलेले आहेत. आपल्याबरोबर बोलण्यासाठी काही आहेत. काय सांगाल की आता तुम्ही इथं आलात?
पहिली गोष्ट, चिल्लर व्यक्तीला शोधण्यासाठी एक महिना लागला हे गृह खात्याचं अपयश आहे. आणि त्याला अटक केली, ठीक आहे, तुम्ही एक महिन्यानं का होईना त्याला अटक केली. आम्ही आज त्याचा निषेध करण्याकरता सर्व शिवभक्त शिवसैनिक या ठिकाणी आलो असता एका माध्यमाला मी बाईट देत असताना मला पोलिसांनी धक्काबुक्की करून पुढे ढकलण्याचं काम केलं. म्हणजे याचा अर्थ असा आहे की पोलीस प्रशासन त्याला प्रोटेक्शन देते, त्याला त्याचं म्हणजे तो जावाई असल्यासारखं त्याची काळजी घ्यायला लागले छत्रपतींचा अवमान करणाऱ्या माणसाला. तर माझं असं म्हणणं आहे पोलीस प्रशासनाला की बाबा तुम्ही त्याला गाढवावरनं इथनं कोर्टापर्यंत नेलं पाहिजे, तरच शिवभक्त समाधानी होतील, अन्यथा आम्ही आमच्या पद्धतीनं त्याचा कार्यक्रम करू.
तुम्ही काय सांगाल, छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केला त्याने आणि त्याला काय कशा प्रकारे शिक्षा व्हावी?
त्याची आता जसं आमची सहकारी बोलली की त्याची गाढवावरून धिंड काढावी, तशी त्या गाढवावरून धिंड काढावीच, पण कोल्हापूरच नव्हे तर संपूर्ण जगात प्रसिद्ध असणारं कोल्हापुरी चपलाचा हार घालून त्याची गाढवावरून धिंड काढावी. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे कालचं जे प्रकरण झालं ते कुणाल कामरानं Eknath शिंदेवर गाणं म्हणलं म्हणून त्याचं कार्यालय फोडलं, पण हेच सगळे प्रशासनाचे सगळे मंत्री व सगळे गृहमंत्री ज्या वेळेला कोरटकर, राहुल सोलापूरकर यांच्यासारख्या नीच लोकांनी महाराजांचा अपमान केला त्यावेळेला यांची कार्यालय फोडायचं काम यांनी का केलं नाही?
ह्यासाठी मी ह्या सगळ्यात पहिला प्रशासनाचा निषेध करतो. आणि संपूर्ण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एवढे सगळं एक महिन्यानंतर देखील कोरटकरला अटक केली, याचं देखील मी आमचे महेंद्र पंडित कोल्हापूरचे यांचं कौतुक करतो. पण त्याला घरचा जावई असल्यासारखा सन्मान आमच्या पोलीस प्रशासनाने देऊ नये एवढी त्यांना मी आमच्या माध्यमातून विनंती करतो.
आता प्रशांत कोरटकरला कोर्टामध्ये येणार आहे, त्यावेळेला तुम्ही चप्पल मारणार, पायतान मारणार असं भाषा बोललेली आहे, काय करणार आहात?
कोरटकरला प्रत्येक पातळीवरती प्रत्येक विषयावरती निषेध केला जाईल. तो रस्त्यावर कुठं दिसेल, कुठं जाणवल त्या ठिकाणी त्याला निषेध केला जाईल. छत्रपतींच्या विरुद्ध बोलणाऱ्या कुठल्याही माणसाचा अवमान ही कोल्हापूरची नगरी सहन करणार नाही. पोलीस प्रशासन त्याला व्यवस्थित जर नेत असलं, पोलीस प्रशासनाचं कौतुक असलं तरी जर पोलीस प्रशासनानं सावधगिरीनं गोष्टी कराव्यात, कारण त्यांनी कार्यकर्त्यांच्या भावना ओळखून काम करणं खूप गरजेचं आहे असं आमचं मत आहे.
कोल्हापुरामध्ये त्यावेळेला Devendra Fadnavis काळे झेंडे दाखवले नाही, आता तुम्हाला अटकाव करतात पोलीस, याबद्दल काय सांगाल?
म्हणजे ह्या राज्यकर्त्यांचं छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर काय प्रेम आहे हे दिसून येते. प्रशांत कोरटकर चिल्लर, प्रशांत कोरटकर चिल्लर काय प्रशांत कोरटकर बोलला ते चिल्लर, हे आज शिवप्रेमींनी तपासण्याची गरज आहे. पण मी सांगतो, कोल्हापूरचा ह्या मातीतला गुणधर्म आहे की छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांना बोललेला मी खपवून घेणार नाही. आज आम्ही कोल्हापुरी प्रसाद हा त्याला दिल्याशिवाय राहणार नाही.
कोल्हापुरात हे शिवभक्त सगळे आक्रमक झाले आहेत. त्याचबरोबर या जुना राजवाडा पोलीस स्थानकाजवळ शिवभक्त हळूहळू जमत आहेत. आता थोड्या वेळात जर प्रशांत कोरटकरला कोर्टामध्ये नेत असताना जर काही घडलं तर त्याची जबाबदारी प्रशासनावर असेल, पण प्रशासन कशा प्रकारे नेतं, कारण प्रशासनानं आता त्याची वैद्यकीय तपासणी करून आणलेला आहे, कुणालाही न कळता वैद्यकीय तपासणी इथे करून आणलेला आहे. आता प्रशांत कोरटकरला कोर्टामध्ये नेण्याची जबाबदारी लवकरात लवकर आहे. काही शिवभक्त पण आहेत, काय सांगाल की प्रशांत कोरटकरला नेताना तुम्ही काय करू शकता?
नाही नाही, आम्ही काय त्याचा प्रशांत कोरटकरचा जीव घेणार नाही. पोलिसांनी ज्या पद्धतीने इथं लोकांना ढकलायला लागलेत, जीव घेणारी माणसं नाही ना आम्ही. आम्ही कसं, आम्ही संविधान मानणारी लोक आहे. ज्या प्रशांत कोरटकरनं या महाराष्ट्राला अस्वस्थ ठेवलं, जाणीवपूर्वक छत्रपती शिवरायांच्याबद्दल वाईट बोलला, त्यानं आपण स्वतः बोलत असताना स्वतःच्या जातीचा आणि त्याच्यामध्ये उल्लेख करून जातमध्ये टाकली, मुख्यमंत्र्यांचं नाव घेतोय तो आणि भीती घालतोय, अशा हरामखोराला कोल्हापुरी पायतानं मारली पाहिजेत, त्याच्या तोंडावर शाई फेकली पाहिजे, त्याला एखाद्या गाढवावर बसवला पाहिजे, लोकांच्या हवाली करायला पाहिजे. पोलीस ज्या पद्धतीने एखाद्या गावगुंडाला चौकात धरून मारलं जातंय पोलिसांच्याकडनं, धराना कोरटकरला तुम्ही इथं मारा, आम्ही बघतो की आम्ही कशाला कायदा हातात घेतोय. सगळ्यांची धग काय की जो छत्रपती शिवरायांचा अपमान करतोय त्याला एवढी चांगली वागणूक देण्याची गरज काय, त्याला हाना एकदा पोलिसांनी इथं चौकात, आम्ही काय करत नाही.
प्रशांत कोरटकरला चौकामध्ये हाणावी अशीच एक सर्व शिवभक्तांची मागणी आहे. त्याचबरोबर शिवभक्तांनी गेल्या काही दिवसापासून एक सोशल मीडियावर पोस्ट केलेले आहे की नागपूरचा कुत्रा कोल्हापूरमध्ये येतोय, पायताना घेऊन हजर राहावा चौका चौकामध्ये. त्यामुळे शिवभक्त किती जमतात, कुठं कुठं येतात हे पाहणं गरजेचं आहे. आता जिल्हा सत्र न्यायालयामध्ये ज्यावेळा प्रशांत कोरटकरला नेलं जाईल त्यावेळा कडक पोलीस बंदोबस्त असेल. आता आपण पाहत असाल तर ह्या राजवाडा पोलीस स्थानकामध्येही पोलिसांचा बंदोबस्त ठेवला आहे आणि शिवभक्तांना इथं जागेवर थांबवलेला आहे. त्यामुळे थोड्या वेळानं ज्यावेळा प्रशांत कोरटकरला या इथून घेऊन जातील त्यावेळा किती फौजफाटा असेल हे सांगता येत नाही. आपण पाहिलं असेल त्यामुळे आता शिवभक्त हळूहळू वाढत आहेत.
प्रज्ञा.
निश्चित अमर, त्यामुळे एकंदरीतच आता या संपूर्ण पोलीस स्थानकाच्या परिसरामध्ये मोठा पोलिसांचा फौजफाटा तैनात करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद अमर, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.